आज आपण आपल्या किचनमध्ये मी तुम्हाला एक विविध भाज्यांना चालेल असा मसाला करून दाखवणार आहे. म्हणजे पटकन कसली तोंडल्याची भाजी करायची आहे किंवा दोडक्याची करायची आहे, वांग्याची करायची आहे, तर हा आपला मसाला तयार असेल किंवा अगदी भरलं वांगं करायचं असेल तरीसुद्धा हा आपला मसाला तयार असला की झटकन भाजी होऊ शकते. आणि हा मसाला तसा 15-20 दिवस आरामात टिकतो. हे सगळं जर व्यवस्थित भाजून घेतलं तर हा मसाला आपला चांगला टिकतो. तर असा मी तुम्हाला आज मसाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे प्रथम मी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं हे मी भाजणार आहे. नंतर हे 2 चमचे जिरं घेतलं आहे, 2 चमचे धने घेतले आहेत, हे 2-4 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या वाटीभर बारीक वाटी तिळ्या, मोठी वाटी शेंगदाणे, चिंच, गूळ, लाल तिखट घालणार आहे आणि मीठ, एवढ्या याचं साहित्य आहे. कारण सुकी मिरची ही खमंगपणासाठी घालणार आहे, पण थोडं तिखट वर घालायला लागेल. आणि आपण समजा आणखीन हा मी गूळ घालणार आहे, पण ज्यांना जास्त गूळ हवा असेल तर ते त्यावेळी त्याच्यात वाढवू शकतात. हा मी आत्ता बेताचाच गूळ घालणार आहे, पण ज्यांना हवं असेल, अधिक गूळ हवा असेल तर ते वाढवू शकतात. भेंड्याची भाजी वगैरे या मसाल्याने खूप सुंदर होते, कारण एवढं सगळं प्रत्येक वेळी भाजत बसायचं, तो मसाला करायचा, मग हा मसाला आपला केलेला असला की आपल्याला भाजी पटकन करता येते. त्याच्यासाठी हे मी तुम्हाला तर करून दाखवते. आता पहिल्यांदा मी काय करते, हे धने जिरं भाजायचं म्हणजे एकदम लाल लाल करायचं नाही आहे, नुसतं गरम करायचं आहे. असं हे घेतलं आहे भाजायला. थोडं गरम करून घ्यायचं. असं हे सगळं मी आता भाजून घेते छानपैकी. त्याच्यातच ही सुकी मिरची घालते, म्हणजे आपली भाजली जाईल व्यवस्थित. सुकी मिरची भाजताना जरा नीट लक्ष देऊन भाजायचं, कारण पटकन ती घशातही जाते, म्हणून फक्त गरम होणं गरजेचं आहे. सुक्या मिरचीचा वास छान येतो. काही काही लोक याच्यात थोडं गरम मसालाही वापरतात, म्हणजे लवंग वगैरे, पण मी नाही घालत, कारण आम्हाला एवढंच वास होतो, याचा वास छान येतो. आणि भाजी तर अप्रतिम होते चिंचगुळाची भाजी. एवढ्या वस्तू प्रत्येक वेळी शोधायला लागत नाही, धने कुठे, जिरं कुठे, किंवा असं हे घेतलं की पटकन भाजी आपली होऊ शकते. छानपैकी असं मी भाजून घेते गरम करून, आणि मग तुम्हाला वाटून त्याचा मसाला दाखवते करून.
हे आपलं छानपैकी गरम झालेलं आहे, म्हणजे भाजून झालेलं आहे. मी तीळ घालणार आहे ह्याच्यात, थोडे तीळ पहिले, जरा ते रफ तीळ होता, हे पण चांगले भाजून घेते. हे जरा खमंग भाजायचे असतात म्हणजे त्याचा वास छान येतो. ज्यांना कांदा लसूण या भाजीत घालायचं असेल तेही घालू शकतात. कांदा बारीक किसून घ्यायचा किंवा वाटून घ्यायचा, या मसाल्यात घालायचा आणि मग आपण भरली वांगी करू शकतो कांदा घालून सुद्धा. फक्त कांदा मग एकतर वाटून घ्यायचा नाहीतर किसून घ्यायचा किंवा एकदम बारीक चिरून घ्यायचा. हे बघा आता आपले तीळ चांगले भाजले, हे तीळ आपले छानपैकी भाजले गेलेत, तडतडले. ते शेंगदाणे सुद्धा भाजलेले आहेत पण जरा गरम करते, उगाच गरम करते जरा. शेवटी आपण खोबरं भाजणार आहोत. खोबरं मंद आचेवर भाजून घ्यायचं. असं छानपैकी परतून परतून मस्त भाजायचं. प्रत्येक वेळी ह्या गोष्टी करण्यापेक्षा एकदा जर करून ठेवल्या तर बऱ्या पडतात. आत्ता मी तुम्हाला थोडाच दाखवते, पण असं आपण जास्त करून ठेवू शकतो. ज्याच्या घरात माणसं भरपूर असतील त्याला भरपूर लागतं. मी गॅस घालवून टाकणार आहे. त्या कढईत, आपल्या गरम कढईत खोबरं आपलं चांगलं भाजून निघेल. तर थंड झालं की मी सगळं तुम्हाला वाटून दाखवते.
असं हे आपण आता सगळं भाजून घेतलं आहे छानपैकी खमंग. आता हे मी मिक्सरला लावणार आहे. तर यामध्ये मीठ घालून ठेवणार आहे. आणि लाल तिखट. आणि एवढ्या मिरच्या आपल्याला पुरणार नाहीत, त्या मानानं लाल तिखट. ह्या गूळ घालायचं चिंच. आणि छानपैकी आता हे मी मिक्स करून मिक्सरला लावणार आहे आणि वाटून घेणार. ची भरली वांगी खूप सुंदर होतात. वाटून तयार झालेला आहे. आपण हा जरा गार करूया आणि नंतर एका बरणीत भरून ठेवूया. वासच छान सुटला आहे. ह्या ह्याच्यापासून खूप भाज्या होऊ शकणार आहेत. झटकन स्वयंपाक होईल. प्राथमिक तयारी करत बसायला नको. हा आपला छानपैकी खमंग मसाला कुठच्या बऱ्याचशा भाज्यांना चालणार आहे. म्हणजे हा मसाला आपल्या घरात असला की कोणीही आलं तरी झटकन पूर्वतयारी न करता आपण जेवण करू शकतो. भेंड्याची भाजी, वांग्याची भाजी, तोंडल्याची भाजी अप्रतिम होते. तुम्ही हा मसाला मुद्दा माझा व्हिडिओ बघा आणि मसाला करून बघा, मसाल्यापासून भाजी करून बघा. माझे यापूर्वीचेही व्हिडिओ तुम्ही बघा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.